आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ससून रुग्णालयातून बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर शिक्षक व कर्मचाऱ्यांनी सेवेत प्रवेश, पदोन्नती व शासकीय लाभ घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघड 29 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पुण्यातील ससून रुग्णालयातून काही डॉक्टरांनी विशेष लाभ मिळवण्यासाठी अनेकांना बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सेवेत कार्यरत असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनी व शिक्षकांनी ससूनमधून अशा बोगस प्रमाणपत्राच्या आधारे लाभ मिळवला. आता जिल्हा परिषदेकडून या प्रकरणाची फेरतपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. ससून रुग्णालयातील डॉक्टरकडून मिळालेली बोगस प्रमाणपत्रे फेरतपासणीसाठी सादर करण्यास सांगण्यात आले आहेत. या प्रकरणात काही लाभार्थ्यांनी स्वतःहून बोगस प्रमाणपत्रे असल्याची कबुली दिली असून ती रद्द करण्याची विनंतीही केली आहे. अनेकांनी दिव्यांगत्वाचा बनाव करून सेवेत प्रवेश मिळवला तर काहींनी पदोन्नतीचा लाभ घेतला. यामुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण व आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे महिला अध्यक्ष सुरेखा ढवळे यांनी पुणे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्याकडे लेखी निवेदन दिले आहे. त्यात दिव्यांग प्रमाणपत्राची फेरतपासणी तात्काळ करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती त्यात अनेक कर्मचाऱ्यांची सेवा प्रवेशासाठी दिव्यांग प्रमाणपत्र सादर केले, मात्र त्यातील अनेक जण गंभीर आजारी होते, दिव्यांग नव्हते. काही शिक्षक व कर्मचाऱ्यांनी टक्केवारी वाढवून दाखवली होती. यामुळे त्यांच्या शासकीय सेवेस नोकरीत समाविष्ट होण्यासाठी अयोग्य मार्गाचा अवलंब झाला. यामध्ये कर्करोग, कॅन्सर व तापमानाचे चित्रीकरण असे प्रमाणपत्र देखील वापरले गेल्याचे निदर्शनास आले आहे. या गंभीर प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी महिला अध्यक्ष सुरेखा ढवळे यांनी ससून रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर एकनाथ पवार यांना पत्र पाठवले आहे. यामध्ये त्यांनी अनेक शिक्षक व कर्मचाऱ्यांना दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या फेरतपासणीची मागणी केली आहे. जिल्हा परिषद सेवेत प्रवेश मिळवण्यासाठी खोट्या व चुकीच्या प्रमाणपत्राचा वापर करून सरकारी सेवा मिळवण्यात आली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. राज्य सरकारच्या निर्देशानुसार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी शिक्षण व आरोग्य विभागासह संबंधित विभागांना ससूनमधून मिळालेल्या दिव्यांग प्रमाणपत्राची फेरतपासणी करण्याचे आदेश दिले आहे. यासाठी यादी तयार करण्यात येणार असून संबंधित रुग्णालयात फेरतपासणीसाठी डॉक्टरांची मदत घेण्यात येणार आहे. या प्रकरणात दोषी आढळल्यास कर्मचाऱ्यावर नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. शासकीय सेवेत प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांसाठी ही घटना धक्कादायक ठरत आहे. यामधून कोणतीही सवलत न ठेवता कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही सुरेखा ढवळे यांनी दिला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे जिल्हा प्रशासन, ससून रुग्णालय व शिक्षण खात्यात खळबळ उडाली असून आता ह्या प्रकरणाला आळा घालण्यासाठी सरकार गंभीरतेने पुढे सरसावले आहे.